नंदुरबार जिल्ह्यात बोगस कागदपत्रांचा सूळसुळाट. सायबर कॅफेवर मिळतो चक्क पाचशे रुपयात बोगस जातीचा दाखला. जात वैधता प्रमाणपत्रासाठी मी लागणारे कागदपत्र मिळतात अवघे काही मिनिटातच. बोगस प्रमाणपत्र तयार करण्यास ग्रामपंचायतीच्या काही ऑपरेटरचा देखील हात असल्याची माहिती. एकीकडे महाराष्ट्रात जाती राजकारण तापलं असून आरक्षणासाठी उपोषण करण्यात येत आहे, तर दुसरीकडे शाळा महाविद्यालय सुरू झाली असून विद्यार्थ्यांना जातीच्या दाखल्यासाठी धावपळ करावी लागत आहे. कमी वेळेत दाखले तयार करून घेण्यासाठी सर्वच पालक आणि विद्यार्थी हे धडपड करत असतात. तर याच गोष्टीचा फायदा घेत नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव, अक्कलकुवा आणि तळोदा या तालुक्यांमध्ये काही सायबर कॅफे चालक विद्यार्थी व पालकांकडून पाचशे रुपये घेत अवघ्या पाच मिनिटात जातीचे दाखले तयार करून देत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. प्रशासनाच्या दिरंगाईचा फटका विद्यार्थी आणि पालकांना बसत आहे. सायबर कॅफे यांच्या नावाखाली अनेक ठग हे आपले दुकान चालवत असतात. विद्यार्थी आणि पालकांना कमी वेळेत दाखले मिळवून देण्याचं आमिष दाखवत कॉम्प्युटरवर अवघ्या काही मिनिटातच बोगस हुबेहूब प्रमाणपत्र तयार करून देत आहेत. विद्यार्थ्यांच्या जुन्या प्रमाणपत्रावरच नाव आणि इतर माहिती बदल करून हे प्रमाणपत्र तयार केले जात असल्याची बाब समोर आली आहे. यात सायबर चालकांसोबत ग्रामपंचायतीत असलेले काही ऑपरेटर देखील बोगस प्रमाणपत्र तयार करत असल्याची माहिती मिळाली आहे. प्रशासकीय स्तरावरून कागदपत्रे मिळविण्यास विलंब होत असल्याने विद्यार्थी आणि पालक अशा मार्गांचा अवलंब करत असल्याचे चित्र आहे. प्रशासनाने प्रवेश प्रक्रिया कालावधीत कागदपत्राकरता सुलभ सुविधा उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे, तर विद्यार्थ्यांकडून अतिरिक्त कागदपत्राची भरणा टाळण्याची मागणी करण्यात येत आहे. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.
शहादा उपविभागात शहादा आणि धडगाव किंवा अक्राणी हे दोन तालुके येतात. सध्या शैक्षणिक वर्ष नवीन सुरू होत आहे आणि त्याच्यामुळे दहावीनंतर आणि बारावीनंतर दाखल्यांसाठी विद्यार्थ्यांची आणि त्यांच्या पालकांची मोठ्या स्वरूपात धावपळ सुरू आहे. या अनुषंगाने आमच्या कार्यालयातून दाखले वेळेत देण्याकामी आम्ही प्रयत्न करत आहोत. तेरा जूनपर्यंतचे सगळे दाखले जातविषयक आणि नॉन क्रीमी लेअर आमच्या कार्यालयाने निर्गमित केलेले आहे. तथापि काही पालक हे घाईत असतात आणि अचानक त्यांना ॲडमिशन वगैरे घ्यायची असली, प्रवेश घ्यायचा असला की विद्यार्थ्यांनी मागणी केल्यामुळे ते पॅनिक होतात आणि त्यामध्ये ते दाखले लवकर कसे मिळतील असा प्रयत्न करतात. या वेळेला आम्हाला नुकतीच प्रतिनिधींकडून माहिती मिळालेली आहे की काही असामाजिक जे लोक आहेत किंवा जे ट्रबलसम लोक आहेत ते बोगस दाखले बनवून देत आहेत अशी माहिती मिळालेली आहे आणि सिटीत न जाता दुसऱ्या केंद्रामधून दाखला देण्याचा प्रकार होतो आहे अशी बाब आमच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. तथापि हा जो दाखला आहे त्याची प्रत मिळून ती पोलीस स्टेशनला देऊन संबंधितांविरुद्ध कडक कारवाई करत आहोत. कारण आपल्या भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांची कुठेही फसवणूक व्हायला नको, आर्थिक पिळवणूक व्हायला नको. मुख्य म्हणजे एक बाब अशी नमूद करायला लागते की अक्राणी धडगाव तालुका जिथून ही तक्रार आलेली आहे तेथे आपले आदिवासी बांधवच आहेत आणि आदिवासी बांधव असताना त्याला जेन्युइन त्यांची जात आदिवासी प्रवर्ग आदिवासी असताना त्यांना तो दाखला मिळणं हा त्यांचा हक्क आहे. असं असताना जर कोणी त्यांची आर्थिक पिळवणूक करत असेल आणि त्याच्या त्या पिळवणुकीनंतरही तो बोगस दाखला देत असेल तर त्याच्या शैक्षणिक शैक्षणिक प्रगतीवर त्याचा मोठा दुष्परिणाम होऊ शकतो आणि यामुळे या सामाजिक प्रकरणांना खतपाणी कोणी घालत असेल त्याच्यावर कडक कारवाई आम्ही करत आहोत. धन्यवाद.